पिलू आला असतं. पाणी बी गाळायला घाण
हा,
आता मध्ये एखादं चांगलं
काय करावं लागेल त्यासाठी? तिरग्या यावर कलव इकडं. काय करावं लागेल?
त्याचा भवारा तरी करा ना, एखादा पिलू असं आला असतं जवळ नाही का? ते- त्याला फुल ताप आहे बघा.
आयला मग काही
शेळ्या काय होईल हो, घाबरायचं होतं का?
गचकत आहे काय रे मग?
हं?
गचकत आहे काय?
दिसून त्याचं घाण पाणी गाळायली आहे.
बरं, येण्याच्या आधी घाण पाणी गळा नाही पाहिजे ना येण्याच्या आधी.
हा, ती बहुतेक गाबड मध्ये पिलू बाद झालंय म्हणून ते त्याला लवकर बघा सांचा फारच्या आधी.
हा बाप्पा,
नाही नाही, मधून काय असणार आहे?
ते उडबस करायली असून त्यांची ते तपासणी करता आम्ही.
हा बस बस, तिथंच राहू दे, तिकडंच तिला तिची बेजारी. पण थाने टाईट झालेत रे.
हो, बघा एकदा पोट उचलून.
हा, काय कळल?
लगेच
तोंडाला आहे का नाही का?
लागायला का नुसतं जाय त्याला बघू द्या. पोट उचला तुम्ही.
काय रे, तापच झालाय बा. धर.
बाबा व्हिडिओ काढून देते ना आमच्या.
तिकडं पलीकडे
लोक म्हणते जाय टाकतो आलाय का उचला की.
उचलावं लागतं. लांबून धर, काय होत नाही लांबून. लय निबर लागायला तिथं.
बायला पिलूच गेलं बघ.
मला कळत नाही.
अहो, पिलू तोंडाला आलं सध्या आणि फुगलंय पिलू मध्ये.
हा हा,
हम्म
पिलू पिल्याशिवाय हे होत नाही.
काय
मग
ते पिलू काढावं लागतंय आता काढा.
मेलंय काय मग?
हम्म
मग लागायलाय का बोटाला?
बोटाला लागायला तुमच्या पाठीवर झालंय
काय पाय लागायचं काय?
मुंडक.
मग लागू दे ना.
त्यांनी लय घाण पाडलं पाडलं म्हणजे
एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस जीवन जिवंत असल्यास लागत नाही ते.
नाही ना, लागत जिवंत.
जीव बी असतोय मध्ये, पण हे ना आता मनाने ना
प्यार
बघायची वाट मग.
वाट नाही. मेल्याला
मेराला पिलू हे निघतच नाही शिळीला
मेल्याला काय जिता जिता असलं का पिलू ते दुसऱ्या येतं या.
हम्म.
आणि मेल्याला पिलू फक्त दुसऱ्या यायला
हाँ सुन हाँ
त्याला
एक काम करता का तुम्ही? वामन डॉक्टर विचारू, वामन डॉक्टर
हम्म.
प्यार किया है तिरिया.
बघा म्हणजे जिवंत असेल तर
मेल्याला
नमस्कार मित्रांनो, शेळीचं पिलू काढाले मग बघू शकता हो का
केळीचं
क्वांटिटी आणि क्वालिटी तर रेर का क्वालिटी.
शिळीला जीव असतोय,
केळी वाया जाईल ना.
शिळी वाया जाईल ना.
काय करावं लागेल मग?
वामन डॉक्टरला बोलवा
काढूनच घ्यावं लागेल.
हे तुला नाही का जमायचं ते?
नाही पण तिला आता सध्या कळा दिले तर येऊन देतं पिलू मनानं.
बोट उचलून
हम्म बघ बरं एकदा.
पण यानातले का काही झाले का?
तुम्ही मगा तरी सांगायचं की हो, मगा तरी सांगायचं घाण गाळायली आपण.
हा हम्म. पिलू जिवंत आहे का गेलंय समजा मध्ये?
गेलेलं पिलू दिसायलंय बघा. एवढं जर ह्याला झालेली शिळी असती का एवढं घाण गाळी,
हम्म.
लाईक
एवढी कमजोर शिळी.
लाईक कसं कट केलं? लाईक कट केलं.
हे कसं असतं तुम्हाला सांगू का, वाट हो का एवढीच असते आणि त्याच्यात जर सगळं पिलू आलं तर डॉक्टर कोणतं बी काढून घेते.
हो ना.
आणि त्याच्यात जर डॉक्टरच्या बाहेर जर कामातून गेलं, आपण उशीर लावला का तर संपलं, मग सिजर करावं लागतंय.
हम्म.
त्यांच्या पाठीचं सिजरच सांगितलं होतं,
कुणाच्या?
यांच्या पाठीचं सिजर सांगितलं होतं.
आता लास्ट पर्याय काय आहे?
हम्म
लास्ट पर्याय
त्याला एकच आहे तिनं आता कळा दिले तर एक हात हात टाकून किलो काढणार तर एक वामन डॉक्टरला बोलवा. वामन डॉक्टर कोणते बी डॉक्टर हातात घालून काढते, पण तेवढं एवढं आहे की ते आधी इंजेक्शन देते दोन तीन जरा
कोणी बी झालं तरी हातात घालून पिलू काढून. डॉक्टर काय ऍडजस्ट झाला. हात घातल्याशी पिलू निघत नसतं.
उठली का नाही? कुठे गेली?
तिथंच आहे.
बघतोस का मग?
हात घालूनच काढ लागतं. तुला वरी गेली कसं
पिलू बैल बैल बैल.
देवा की नुसतं माझं.
मग लय बकळ घाण पडलं होतं मग.
लय बकळ लय बकळ.
मग त्याचा फुगाच फुटलाय मग.
जाऊ दे वरी जायचं पिलू काढू.
थांब, पोट उचलावं लागेल की.
काय पहिले जाऊन बसायला.
हम्म हम्म
बाई कोटलं तुला आठ झाली पिलू काढू लागते. तुला असं निघत नाही.
बघ बरं त्याला पिल्लू लागायला.
या.
सध्या तुम्हाला पिल्लू दिसत दिसायला.
बाबा पाणी पडाल.
थानात दूध उतरलं या.
हम्म लांब होतं जरा.
आहे का ना?
चल खाली.
पिल्लू सध्या एका बकीला दिसायला.
हम्म. लाग नाही ना, काहीच लाग नाही.
हम्म. त्याचं मुंडकं तुंबावरी दंड बघ ना.
उगाच थोडं लाग नाही मग तर पिलू लाग नाही.
मग
ते डॉक्टरच बोलावं लागते मग.
हम्म
त्याच्या त्याच्या पर्यायनं काय होतं कळीचं इंजेक्शन ते देऊन.
ते पहिली गोष्ट काय करते, वाट होते इंजेक्शन देते एका पंधरा मिनिटात वाट होते, मनानं पिलू पडतंय.
नाही तीच हातानंच काढतोय कळीचं इंजेक्शन देतोय.
नाही मनानं वाट तर झाली पाहिजे ना त्याला.
इंजेक्शन देतोय. लावा त्याला फोन.
वाट व्हायची.
असं असं नाही निघायचं म्हणतोस?
वा पिशवीचं तोंडच ओपन झालं नाही तर.
नाही निघत कसं इथंच हो पिलू.
हे का ह्या पिल्याची हिथं गाठ झाली आहे इकडं बक्कीला. हिथं आहे पिलू.
मनात नाही का यायची?
हा हे बघ ना सुन्या, हे बघ हे हे पिलू पिलू बाधा झालाय, फुगा मागास फुटलाय. हे बघ असं बघ असं. तुम्ही घेऊन बसू नका शिळीला. दोन पिले येत,
बाई.
हम्म
दोन पिले त्याला घेऊन बसू नका शिळीला.
दोन पिल्ले आहेत.
हम्म.
हम्म.
बघायचं का उचलून पोट नाही जमायचं.
नाही, लागच नाही.
उगाच बेजारी करून कळी करू नका. वामन डॉक्टरला बोल.
शेळ्याचं अवघडच आहे हो मायला.
मारतोय का ना?
लावतो आपला फोन.
हम्म.
हाय नंबर तुमचा का?
नंबर नाही ना तुझ्याकडे आहे का? थांबा, ती म्हाताऱ्याला विचारावं लागेल तिकडं वरी.
म्हाताऱ्याला विचारा.
जर चाळून बघूत ना करून.
बघा मग ते जेवण करा आधी शेळीचं बघा.
लावा फोन, या म्हणायचं खाली.